Uh, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री मान्य नामदार एकनाथजी शिंदेसाहेब यांना वाढदिवसाच्या लक्ष शुभेच्छा आज साहेबांच्या एकसठाव्या वाढदिवसानिमित्त कराड शहरात आर टी ओ सुरक्षा मॅरेथॉन तर्फे भव्य मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केलेल्या त्या स्पर्धेला कराड शहरातील व कराड तालुक्यातील सर्व क्रीडाप्रेमींनी व क्रीडारसिकांनी भरपूर प्रतिसाद दिल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्य धन्य आभार आज इथं आपण सुरक्षा मेरतांच्या मी शपथ घेतो की आपण शपथ घेतलेली आहे की जनजागृती करून रस्ता सुरक्षेसाठी मी हेल्मेट वापरणार मी मद्यपान करून गाडी चालवणार नाही मी सीट बेल्ट लावणार त्याशिवाय गाडी चालवणार नाही अशा भरपूर गोष्टीची इथं आपण कमीत कमी तीन ते चार हजार कर लोकांना करार शहरात आपण आज शपथ घेऊन इथं शपथ दिलेली आहे की रस्ता सुरक्षेसाठी आपण सगळ्यांनी सहकार्य करून नियमाचे पालन करावे रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस या शासनानं दिलेल्या निर्देशानुसार वेगवेगळ्या प्रबोधनात्मक गोष्टींद्वारे समाजमन जागृत करणं आणि समाजाला वाहन वापरण्याच्या संदर्भानं एक शिस्त लावणं ह्या अनुषंगानं आजची ही मॅरेथॉन कराड उपप्रादेशिक परिवहन कार्यालय व रणजित नाना मित्रपरिवार कराड यांच्या माध्यमातनं घेतलेली आहे कराडकरांनी जो ह्या मॅरेथॉनसाठी प्रतिसाद दिलेला आहे हा अभूतपूर्व असा प्रतिसाद आहे अतिशय कमी वेळाच्या नोटीसमध्ये कराडकरांनी मोठा सहभाग नोंदवलेला आहे आणि कराडकरांच्या या स्प स्पर्धात्मक उपक्रमामध्ये सहभागाबद्दल आम्ही केवळ स्पर्धक म्हणून नाही तर ते सुरक्षा दूत या नात्यानं आम्ही त्यांच्याकडे बघतोय ते स्वतः सजग होतीलच आणि त्याबरोबर समाजालाही सजग करतील